हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण एक स्वीट डिशची रेसिपी बघणार आहोत. तर कोणत्याही प्रसादामध्ये किंवा कोणताही प्रोग्राम असेल तर त्यामध्ये ही स्वीट डिश बनवली जाते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडते अशी ही डिश आहे. तर आपण लापशीची रेसिपी बघतोय आज आणि ही गुळापासून बनवलेली लापशी आहे. तसेच तुपाचा यूज यामध्ये भरपूर केलेला आहे, त्यामुळे खूप अशी पौष्टिक रेसिपी आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घातलेलं आहे. आपल्याला तूप भरपूर यूज करायचं यामध्ये. आणि तूप गरम झालं की नंतर आपण त्यामध्ये 1 वाटी लापशीचा रवा घालणार आहोत. तर हा रवा आपल्याला अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर साधारणतः 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर अगदी त्याचा ब्राऊन असा कलर येईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला रवा भाजायला लागला, तूप बाजूला सोडायला लागलेला आहे. तर ती लापशी भाजत असतानाच आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण घालून घेणार आहोत. तर बघू शकता लापशीचा कलर अगदी चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हे काजू, बदाम आणि मनुक्याचे काप घातलेले आहेत, तेही आपल्याला या रव्यासोबत छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं आहे. तर या मिठामुळे आपल्या रेसिपीचे टेस्ट बॅलन्स होतं. कोणतीही स्वीट डिश असेल तरीही थोडंसं मीठ घातलं तर त्याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर हा 1 वाटी गूळ घातलेला आहे. तर आपण लापशी रवा जेवढा यूज करणार आहोत त्याच प्रमाणात आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर 1 वाटी रवा घेतला आहे, त्याला आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला अजून जर गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आणि आता रव्यासोबत आपल्याला गूळही छान परतवून घ्यायचा आहे. तर 1 मिनिटभर ते परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदी कडकडीत गरम झालेलं असं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. तर हे उकळतं पाणी आहे आणि 1 वाटी रवा 1 वाटी गूळ, तर त्याला आपण 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. तर हे प्रमाण आहे, कारण हा रवा शिजायला वेळ लागतो आणि मी कढईमध्ये शिजवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते कुकरमध्येही त्याला मीठ म्हणजे एक साधारण 4 शिट्ट्या केल्या तर पटकन झटपट होऊन जातं. पण मी 15 ते 20 मिनटं असं झाकण ठेवून कढईमध्येच हा रवा शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता आपला गूळ छान असा पाण्यामध्ये वितळला गेलेला आहे. तर 4 वाट्या पाणी आणि गुळाचं सुटलेलं पाणी यामध्ये आपली लापशी अगदी परफेक्ट शिजून जाते. तर मधून अधून मी एकदा दोनदा झाकण काढून हलवून घेतलेले आहे लापशी.
तर मला ही लापशी शिजवायला कढईमध्ये साधारणतः 20 मिनटं लागली असतील. तर बघू शकता आपली लापशी बऱ्यापैकी रेडी झालेली आहे. पाणी पूर्ण सोकून घेतलेलं आहे आणि मी चेक केलं तर तो रवाही छान असा मऊसूद झालेला आहे. बघू शकता, तर अजिबात चिकट वगैरे काही झालेलं नाही आहे. एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली लापशी तयार झालेली आहे. तर त्यानंतर घालूयात त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड. वेलची पूड घालूनही आपल्याला ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुपाचा आपण वापर भरपूर केल्यामुळं अजिबात चिकट वगैरे झालेली नाही, अगदी सुटसुटीत अशी आपली लापशी रेडी झालेली आहे. तर एकदा तुम्ही अशा प्रकारे लापशी ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर त्यानंतर मी आता ही लापशी काढून घेते. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण लापशी प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता खूप छान असा कलरही आलेला आहे आणि टेस्ट तर एकदम अप्रतिम अशी झालेली आहे. तर ही लापशीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूयात आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.